आता पाटलांना सन्मान्य सभापती महोदय प्रवीण दरेकर जी बोलले तेवढा वेळच मी बोलेन जास्त बोलणार नाही पुरवणी मत व्यक्त करण्यासाठी मी उभा आहे सभापती मोदे, मोदे पंचवीस सव्वीसच्या या पुरवणी मागण्यामध्ये तब्बल पंच्याहत्तर हजार कोटीच्या पुरवणी मागण्या सन्मान्य वित्त मंत्र्यांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत एकूण साडेसात लाख कोटीचं बजेट आता आठ लाख नव्वद हजार कोटीवर या ठिकाणी पोचलेला आहे आणि या राज्यावर तब्बल नऊ लाख बत्तीस हजार कोटीचं कर्ज म्हणजे आता या राज्यातला माणूस घरातनं बाहेर पडताना सकाळी देवाला प्रार्थना करतो आणि बाहेर येऊन अजितदादानी कर्ज किती वाढवलं याचा विचार करतो तो ब्याऐंशी हजारवर त्या ठिकाणी प्रत्येक माणसाच्या डोक्यावर या ठिकाणी गेलेल आता शासनाची भूमिका मगाशी प्रवीणजींनी मांडली कर्ज काढणं चुकीचं नाही परंतु आता अठरा टक्क्यावर आमची मर्यादा पोहोचलेली आहे जी पंचवीस टक्क्यापर्यंत आम्हाला त्या ठिकाणी परवानगी आहे ती ऑलरेडी अठरा टक्क्यावर सभापती महोदय त्या ठिकाणी पोहोचलेल हे आकडे बघितल्यानंतर सभापती महोदय एक निश्चितपणे लक्षात येते की नियोजन आपलं कुठंतरी चुकलेलं आहे अर्थसंकल्प करत असताना या सगळ्या गोष्टीचा विचार करणं अभिप्रेत होतं किती टक्के आपण पुरवण्या करायच्या दहा टक्क्याच्यावर पुरवण्या मागण्याची आवश्यकता नाही मागण्या आपण कशासाठी करतो आकस्मित आलेल्या खर्चासाठी करतो परंतु या मागण्याचं बजेट बघितल्यानंतर ज्या अकरा विभागांनी सर्जिकल स्ट्राईक या मागण्यावर केलेलं आहे त्या अकरा विभागांना जवळजवळ पंच्याऐंशी टक्के बजेट हे फक्त या अकरा विभागांना देण्यात आलेलं आहे आणि या अकरा विभागांचा विचार केला तर मग चाललेल्या स्कीम्सला मार्चच्या बजेटमध्ये याला तरतूद का करण्यात आली नव्हती असा प्रश्न या ठिकाणी पडतो जवळजवळ सत्त्याऐंशी टक्के म्हणजे या पंच्याहत्तर हजारमधले सत्त्याऐंशी टक्के पासष्ट हजार कोटी रुपये हे फक्त अकरा विभागांना देण्याचं काम त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे म्हणजे हे सगळी आकडेवारी बघितल्यानंतर सभापतीमध्ये हो मूळ अर्थसंकल्प हा नुसता दस्तवेज होता का अशी वास्तवता या ठिकाणी निर्माण होते आणि प्लॅनिंगमध्ये आम्ही कुठंतरी चुकतो नियोजन का इलेक्शन आफ्टर थॉट अशी परिस्थिती आहे कारण की निवडणुकीच्या आधी दिलेले शब्द हे मार्चच्या बजेटमध्ये येणं अभिप्रेत होतं परंतु ते आलेले नाहीत त्या लाडक्या बहिणीचा विषय आमच्या सगळ्यांनी त्या ठिकाणी काढला त्या संदर्भातली बजेटची तरतूद करणं गरजेचं होतं मार्चमध्ये मागण्यात ती करण्याची वेळ काय येते हा प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचा आहे सभापती महोदय आज महाराष्ट्राची पद ही नंबर वन म्हणून पूर्वी या ठिकाणी होती परंतु जी डी पीतला आता हा पंधरा पॉईंट चार होता तो तेरा टक्क्यावर या ठिकाणी पोहोचलेला पंतप्रधानांच्या सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या इकॉनॉमिक ॲडवायझर काउन्सिल टू द प्राईम मिनिस्टर मध्ये महाराष्ट्राची आर्थिक कामगिरी दशकेल दस आहे गुंतवणूक रोजगार आणि निर्यात या तिन्ही आघाडीवर महाराष्ट्र मागे पडला आहे इतिहासात म्हणून प्रथमच महाराष्ट्र ट्रॉपवरून स्लो लीग मध्ये आलेलं आहे हे आकडेवारी या ठिकाणी दिसून येत आज शासन एक ट्रिलियन इकॉनॉमीची बाब चर्चा या ठिकाणी करते परंतु एक ट्रिनेल इकॉनॉमी गाठायची असेल तो विकासाचा दर आज सात आणि नऊ टक्क्यावर आहे तो चौदा टक्क्यावर कसं घेऊन जाणार हे अजून त्या ठिकाणी सांगत नाही दादा मला या ठिकाणी दुसरा एक मुद्दा मागायचा आहे की आज एसनं रेसिप्रोकल टॅक्स या ठिकाणी लागू केला ऑगस्ट हा टॅक्स या देशामध्ये लागू झालेला आहे त्याचा विचार कुठं आपण करणार आहोत का नाही ही माझ्या पुढे प्रश्न आहे कारण की या यू एस एक्सपोर्टमध्ये सभापतीमध्ये पंधरा टक्के वाटा महाराष्ट्राचा आहे मग मॅन्युफॅक्चरिंग असेल जेम्स असेल केमिकल असेल फार्मास्युटिकल असेल इंजिनिअरिंग असेल या सगळ्यामध्ये पंधरा टक्के वाटा हा महाराष्ट्राचा आहे उद्या त्याचा परिणाम आमच्या सी जी एस टी आणि आय जी एस टीवर या ठिकाणी होणार आहे ह्याचाही विचार कुठं केलेला आपल्याला या ठिकाणी दिसून येत नाही आणि म्हणून या रेसिप्रोकल ट्रॅक्सच्या माध्यमातून देखील उद्याच्या भविष्यकात राज्यापुढं आर्थिक अडचण येणार आहेत त्याचा या ठिकाणी विचार कुठे केलेला नाही सभापती महोदय एका बाजूला या पुरवण्या मागण्या करत असताना पैशाची गरज आहे पैसे गरजेचे आहेत विकासाला गरजेचं आहेत असं म्हणलं जातं परंतु दुसऱ्या बाजूला सभापती महोदय जी आकडेवारी मार्चच्या बजेटमधली आकडेवारी आहे त्या आकडेवारीचा खर्च बघितला तर या सरकारचं धोरण नेमकं काय हे आपल्या लक्षात येईल वित्त विभाग जे दादांच्या नेतृत्वाखाली आहे डिसेंबर पर्यंत चौदा टक्के नगर विकास विभाग पंचेचाळीस पॉईंट सत्तेचाळीस टक्के ग्रह विभाग पन्नास पॉईंट पंधरा टक्के सार्वजनिक बांधकाम एक्केचाळीस टक्के ग्राम विकास एकतीस पॉइंट पासष्ट टक्के महिला व बाल विकास

अन्न व नागरी पुरवठा चौतीस टक्के उच्च व तंत्र शिक्षण एक्कावन्न टक्के वैद्यकीय शिक्षण चोपन्न टक्के म्हणजे अर्थसंकल्पामध्ये या पंधरा विभागांना सभापती महोदय पाच लाख दहा हजार कोटी तरतूद होती खर्च झालाय फक्त छप्पन कोटी रुपये मग या पुरवण्या मागण्या आहेत या पुरवण्या मागण्या खर्च होणार आहेत का तर या खर्च त्या ठिकाणी होणार नाहीत तुम्ही मागचाच खर्च जर आठ महिन्यात करू शकला नाही तर राहिलेल्या तीन महिन्यात हा खर्च तुम्ही कसा करणार आहात एकूण आचारसंहिता परत महिन्याभरात या ठिकाणी लागेल एकूण राज्याच्या बजेटचा विचार केला तर सभापतीमध्ये फक्त बेचाळीस टक्के पैसे बेचा खर्च झालेले आहेत बेचाळीस टक्के पैसे खर्च झालेले आहेत कशा पद्धतीनं पाठ तोपटून घेत आहेत कशा पद्धतीनं डिपार्टमेंटची कामं चांगले आहेत टॉप डिपार्टमेंट काढले हे पाच टॉप डिपार्टमेंट आहेत कशावर कशावर आधारित या ठिकाणी केले बेचाळीस टक्के फक्त राज्याचा खर्च झाला असेल तर हे राज्य फक्त बजेट ह्या तरतुदी आहेत आकडेवारी आहे लोकांना फसवण्यासाठी जाहीर केलेल्या आकडेवारी आहे प्रत्यक्षात लोकांच्या पुढं कुठलाही लाभ पोचत नाही ही वास्तवता या आकडेवारीतून दिसून येत आणि ही दादा आकडेवारी माझी नाही भीमसवरचीच आकडेवारी आहे आपली या शासकीय आकडेवारी मी इथं बोलून या ठिकाणी दाखवते जी आकडेवारी जाहीर या ठिकाणी आज सभापतीमध्ये गृह विभागाच्या मागणी क्रमांक बाब क्रमांक अठ्ठावीस ते चाळीस याच्यावर बोलत असताना राज्यामध्ये ग्रह विभागाची अवस्था काय दररोज किमान सहा खून आणि तेवीस बलात्कार या ठिकाणी होतात आजचे दिवस कुणासाठी आहेत तर गुन्हेगारांसाठी सोनेरी दिवस आहेत हे वास्तव या ग्रह खात्याचं आहे पुणे हे विद्याचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं दुर्दैवाना तर पुण्याची ओळख ही कोयतेचा कोयता गँगमुळं देशभर आणि राज राज्यभर या ठिकाणी ओळखले जाते आज एकट्या पुणे शहरामध्ये चाळीस गुन्ह्यामध्ये एकशे पंचाहत्तर आरोपी पिंपरी आरोपी हे मोककाखाली या ठिकाणी कारवाई केली जाते कारवाई केली चांगली गोष्ट आहे परंतु कारवाई का केली गेली कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित नाही हे याचं चित्र आहे ज्यावेळी कारवाई होते याचा अर्थ मोका लावण्याची वेळ होते त्यावेळी कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित नाही कायदा आणि सुव्यवस्था घसरलेला आहे हे यातून या ठिकाणी दिसून येते ड्रग्सच्या मध्ये अडकलेला आरोपी नगराध्यक्षाचा उमेदवार या ठिकाणी होतो एका पक्षामध्ये जातो आणि नगराध्यक्षाचा उमेदवार त्या ठिकाणी होतो सरकार पुरस्कृत गुंडाराज हे या राज्यामध्ये या ठिकाणी चालू आहे संतोष देशमुखाची हत्या असेल संपदा मुंडेंची या ठिकाणी आत्महत्या असेल गुंड निलेश गयावळ लंडनला जाण्याचा प्रकार असेल किंवा सोमनाथ सूर्यवंशी अठ्ठावीस ते चाळीस पहिलं बोललो योगेश मी नाव डॉक्टर संपदा मुंडेंची आत्महत्या असेल किंवा सोमनाथ सूर्यवंशींच्या संदर्भामध्ये हायकोर्टानं निर्देश देऊन एस आय टी नेमण्याची वेळ असेल मग कायदा आणि सुव्यवस्था कशा पद्धतीची आहे हे आपण जाणतो कोल्हापूरमध्ये दोन दिवसापूर्वी एक...